नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या चंदगड विधानसभा मतदारसंघाअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुका आणि आजरा तालुक्यातील मालिग्रे हे महसूल मंडळ आणि गडहिंग्लज तालुक्यातील दुंडागे, हलकर्णी, महागाव आणि नेसरी या महसूल मंडळाचा देखील या चंदगड विधानसभा मतदारसंघात समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या चंदगड विधानसभा मतदारसंघास दोनशे एकाहत्तर क्रमांक दिलेला आहे. हा चंदगड विधानसभा मतदारसंघ कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा चंदगड विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजेश पाटील हे विजयी झाले होते. त्यांना पंचावन्न हजार पाचशे अठ्ठावन्न मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार शिवाजी पाटील यांना एकावन्न हजार एकशे त्र्याहत्तर मते मिळाली होती. अशा प्रकारे चार हजार तीनशे पंच्याऐंशी मताच्या मताधिक्याने राजेश पाटील हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत बाबासाहेब कुपेकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत संध्यादेवी कुपेकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार विजयी झाल्या होत्या आणि दोन हजार एकोणीसला पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजेश पाटील हे या मतदारसंघातून विजयी झाले. या मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा चांगलाच प्रभाव असल्याचं दिसून येत आहे. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत.
दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालेलं दिसून आलं आणि पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार संध्यादेवी देसाई याच या मतदारसंघातून विजयी झाले होते. या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार विजयी झाले होते. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही अपक्ष उमेदवार, चौथ्या क्रमांकाची मतं ही काँग्रेसच्या उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकावर जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती आणि आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीमध्ये राजेश पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अपक्ष उमेदवार शिवाजी पाटील यांचा पराभव केला होता. युतीकडून ही जागा शिवसेनेला सुटल्या कारणाने भाजपचे शिवाजी पाटील यांनी बंडखोरी केली होती, अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला परंतु त्यांना यश आलं नाही. दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं तर शिवसेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती आणि जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पुन्हा युतीकडून महायुतीकडून राजेश पाटील यांना संधी देण्याची शक्यता आहे, कारण राजेश पाटील हे अजित पवार गटाबरोबर आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे पक्षाकडून बाबासाहेब कुपेकर यांच्या कन्या नंदिनी बाभुळकर यांना संधी देण्याची शक्यता आहे. आता महाविकास आघाडीकडून संध्यादेवी नंदिनी बाभुळकर यांना संधी मिळते का आणि राजेश पाटील यांना पुन्हा महायुतीकडून संधी दिली जाते का, यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.